मराठा आरक्षणासंदर्भात घेण्यात आलेल्या विशेष अधिवेशनाकडे आणि याच अधिवेशनासंदर्भात मराठवाड्यातल्या मराठा समाजानं नेमक्या काय प्रतिक्रिया दिल्यात त्या पुढारी न्यूजपर्यंत पोहोचल्यात, आपण बघूया.
आरक्षण हे आम्हाला ओबीसीतूनच पाहिजे, पन्नास टक्क्याच्या आतलं आरक्षण पाहिजे, कारण या आरक्षणाचा सर्वस्वी फायदा आहे. कारण आता ए सी बी सी आणि हे जे आरक्षण मिळतं आहे याचं आतापर्यंत सुप्रीम कोर्टात टिकलेलं नाही, त्याच्यामुळे त्या आरक्षणाचा फायदा होणार नाही. ते सरकारची ही दिशाभूल करत आहे.
दोन हजार अठराला दिलं होतं त्याच पद्धतीचं हे दोन हजार आता चोवीसचं असणारं आरक्षण म्हणजे एस सी बी सीचं असणारं आरक्षण आहे, हे त्यांचा देण्याचा तो घाट घातलेला आहे. ते आरक्षणाचा घाट मात्र आता सध्या हा संयुक्तिकरित्या नाही. अजून तर अजून अजून त्यांना आता त्या आयोगाचा अहवालही स्वीकारायचा आहे, समितीचा अहवाल स्वीकारायचा आहे, त्याच्यावर अभ्यास करायचा आहे आणि अभ्यास करण्याच्या अगोदरच ते म्हणतात दहा टक्के देतोय, बारा टक्के देतोय, हे त्यामध्ये संयुक्तिक नाही. आज जो आमचं चालू आहे Jarange पाटलाचं सगळे सोयऱ्याच्या संदर्भात त्या पद्धतीने त्यांनी चालवं आणि त्याच्यावर त्याचा विचार करावा. या पद्धतीचा या अधिवेशनामध्ये हाच विषयाचा हा विचार झाला पाहिजे, पुढचा विचार करू नये असं मला वाटतं.